नाशिक हे आपल्या फे मिसळसाठी फेमस आहेच. तर ह्याच टॉपिकला पकडून आपण एक सिरीज आणतोय, तिचं नाव आहे मिसळ वारी. या मिसळवारीमध्ये आपण नाशिकमधील लहानातली लहान मिसळ, मोठ्यातली मोठी मिसळ, फेमस मिसळ, ज्या काही कारणास्तव फेमस नाही होऊ शकल्या पण त्यांची टेस्ट चांगली आहे अशा मिसळ, या सर्व मिसळ आपण दर आठवड्याला एक व्हिडिओ या पद्धतीने आपण जगभरात दाखवणार आहोत. जर नाशिकच्या मिसळबद्दल ज्या लोकांना प्रेम आहे आणि या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि दर आठवड्याला आपण एक नाशिकमधील मिसळ घेऊन येत आहोत. धन्यवाद.
मित्रांनो, आपण आज आलो आहोत म्हसरूळ मखमलाबाद लिंक रोडवरील एक सुप्रसिद्ध मिसळ, गावरान मिसळ. ह्या मिसळला गवारी मामांची गावरान मिसळ असं म्हणतात, अ, कारण मामांनी इथे ही मिसळ चालू केली. तर मिसळ चालू करून एक अठरा ते वीस वर्ष झाले आहेत. अ, एक सिंपल असं गेटवे आहे आणि मध्ये आ- आता बघू शकता तुम्ही झाडं वगैरे खूप लावलेले आहेत. मध्ये असं बसण्यासाठी एकदम छान व्यवस्था केली आहे. फॅमिली, फ्रेंड्स यांना अ, कसं सोयीस्कर वाटेल अशा पद्धतीने इथे बसण्याची व्यवस्था केलेली आहे. इथे आल्यानंतर आम्ही बघितलं की एक असं छान वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न त्यांनी केला आहे. या मिसळचं महत्त्व म्हणजे इथली टेस्ट खूप छान आहे. म- नाशिकमध्ये भरपूर मिसळ आहेत, पण अ, गावरान मिसळ म्हटलं की टेस्टचा विषयच नाही असं म्हणतात. आणि खरंच अ, मी बऱ्यापैकी चार पाच वर्षापासून मिसळ खातोय अ, गावरान मिसळची, तर टेस्टमध्ये अजिबात बदल नाही. इथे पार्टीसाठी पण एक अ, जागा आहे. अ, तुम्ही बघू शकता, बर्थडे पार्टी वगैरेसाठी यांनी जागा केलेली आहे. अ, छान असं एक अ, सुंदर डिझाईन्स वगैरे केले आहेत फोटोशूट करण्यासाठी लोकांना, कारण सध्या मिसळ कमी आणि फोटोशूट जास्त चालतो. पण आपल्याला मिसळवारीमध्ये खरं तर कोणत्या मिसळची टेस्ट चांगली आहे तेही दाखवायचं आहे. तर इथे आल्यानंतर अ, आम्ही अ, इथले ओनर यांना सांगितलं की एक मिसळ डिश बनवा. तर बघू शकतात की एकदम छान असं सिंपल, जास्त काही नाही मिसळमध्ये, फक्त मिसळला महत्त्व दिलं आहे इथे. हे एक एकदम छान आहे. नाहीतर बाकी ठिकाणी खूप अ, अ, हे द्या ते द्या, काही नाही. सिंपल मिसळ, मिसळची टेस्ट एक नंबर. बघा, गरम गरम एक अ, ह्या मिसळमध्ये ते मला एक गोष्ट आवडते की इथे या मिसळमध्ये शेंगदाणे तळून टाकतात.
Thank you.
तर बघा, आमची मिसळ आलेली आहे आणि एकदम गरम गरम मिसळ, वाफा येत आहेत, रस्सा त्याच्यासोबत. नाशिकची मिसळ आणि रस्सा म्हटलं ना की विषयच खोल असतो. त्याच्यासोबत सोनपापडी स्वीट म्हणून, पापड, कांदा, लिंबू, दही आणि मिसळ. ही आहे नाशिकची मिसळ. सगळीकडे मिसळ सारखीच, फक्त टेस्टमध्ये फरक बस. नाशिकच्या मिसळला एक सिम्पल आहे, बाकी ठिकाणी ब्रेड देतात, हे देतात, पण आमच्या नाशिकला पाव भेटतात आणि पाव आणि मिसळ हीचं कॉम्बिनेशन आहे ना, हे एकच नंबर आहे. तुम्ही म्हणाल एवढं कौतुक नाशिकच्या मिसळबद्दल, आहेच आमची नाशिकची मिसळ एक नंबर. तर आता बघू शकता गरम गरम रस्सा त्याच्यामध्ये टाकतोय मी आणि मिक्स करून नाशिकची मिसळ कशी खाल्ली जाते हे मी तुम्हाला दाखवतो. त्यात कांदा टाकतात मस्तपैकी, मस्त लिंबू पिळायचा आणि पावाचा एक तुकडा घेऊन रस्सा, मिसळ म्हणजे उसळ आणि शेव याचं कॉम्बिनेशन घेऊन मग मिस मिसळ टेस्ट करायची असते. अशा प्रकारे नाशिकची मिसळ खाल्ली जाते. मिसळची टेस्ट छान होती. सांगायला गेलं तर तिथला जे स्टाफचा बिहेवियर आहे तो पण एकदम छान आहे. कितीही कोणाला आवाज द्या, डिस्टर्ब करा. आमच्या कॅमेरामॅनला मिसळ नव्हती खायची, पण आमच्या कॅमेरामॅन मठ्ठा खायचा होता, मठ्ठा प्यायचा होता, सॉरी. मग आमच्या कॅमेरामॅननी मठ्ठा पिला आणि तिला आणि तिला तो आवडला. मठ्ठा पिऊन मग आम्ही घरी निघालो. अशी होती आमची मिसळवारी.
तर मित्रांनो, आत्ता आपण आलो आहे आता घरी. अं, हा व्हिडिओ आपण इथेच एंड करू. जर तुम्हाला अं, माझा कंटेंट आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. अं, तुमच्या मित्रांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. अं, भेटूया एक नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.